नमस्कार मित्रांनो, मी kokani sahil या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज अमित दादाचं लग्न आहे, सो चाललो आहे. पांड्या आहे आमचा आणि इकडे श्याम आहे, पुण्यावरून आला आहे. कपडे नाही, आजचा ड्रेस कोड आहे लग्नाचा कुर्ता. चला वरती जाऊ, खूप लेट झालं आहे. सो लग्नाचं घर आहे.
फुल फायर, फुल ऑन फायर.
कोकणात अशी पद्धत असते की हळदीच्या जेवणाच्या आधी जेवण, जेवणाचा एक जेवण असतं आणि लग्नानंतर. सो आता हळदीचं जेवण चालू आहे, तुम्ही दाखवू शकतो. बघा जेवण घेतात ते लोक, हे सगळे गावातले लोक आहेत.
हाय, लग्नाला सर्वांनी या.
<laughs> उजव्या उजव्या साईडला, उजव्या साईडला. बंटीचा व्हिडिओ निघतोय.
असं असं नाही, स्लो मोशन मध्ये काढ.
तू काढ ना.
नंतर गावाला काय ना काय काढ होतो.
कुणाल, शेवटचा पेपर आहे, टाइमपास करू नका, रात्री नाचायचं लवकर आहे. कुठे आहे आणि वरती आहे.
मोरेश्वर सिद्धिदो बल्लाळो मूढं विनायकमो चिंतामणी सेवरो लेनाद्री गिरिजात्मक सुरवरो विघ्नेश्वर ओझरो ग्रामो जनसंस्थित गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
गाईज, जेवण वगैरे झालं लग्नाचं, आता वरती झालं फोटोशूटला. ऊन खूप आहे, खूप म्हणजे खूप. माझा चेहरा अक्षरशः जळतोय, एवढा ऊन आहे. आलो थांब. मामी इकडे का बसलीस?
फोटोशूट वगैरे झालं. हा चाललं घरी, कपडे बिपडे चेंज करतो. खूप गरमी झाले, अंग ओलं झाले पूर्ण. सो आता तर काय नाही, आता संध्याकाळी वरात, फुल जल्लोष. आमचे ओमकार कदम फुल जल्लोष असणार आहे संध्याकाळी, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार. तुम्ही असं कंटिन्यू, कारण आता पुरतं ते एवढंच आहे. संध्याकाळी भेटू आपण पुन्हा एकदा. संध्याकाळचे रात्रीचे आठ वाजलेत आणि आता वरातीची वेळ झाली. आमचा बंटी बघा आलाय मस्त आज नाचाचा एन्जॉय हाय, एन्जॉय करायचं आहे. सो तुम्ही तुला दाखवणार, इकडे लग्नाचं घर आहे, नगलाचं घर बोलतोय, नवरदेवाचं घर आहे. सगळे जेवतात आहे तिकडे. ए सुमिता, जेवण वाढतंय. सो भेटू आपण पुढे, कारण पुढे दाखवणार आहे वरच्या टोकापासून ते खाली मंदिरापर्यंत नाचत जायचं आहे. खूप एन्जॉय करायचं आहे, कारण खूप वर्षांनी लग्न आलं आहे. सचिन, तू ओढू नकोस हा.
इथंच झाला इथं. अरे तसा सचिन गाड्यात घाल. अरे तोंडावर पडेल ना. ए, ए. ए तोंडात पडेल पोरा. ए फुक मार, फुक मार खाला खाला फुक मार. गेला गेला.
अडकला पुढे जाऊ तो तो जाऊ आता.
ए राज राज ए राज.
आम्ही या नगरीचे राजा आहोत. आम्ही या नगरीचे राजा आहोत.
हा हा.
हा?
आणि ही
प्रजे तुम्ही प्रजा. आता तर तुम्ही महा महान प्रजेसाठी, आता तुमच्या महान प्रजेसाठी हे सरकार काहीही करू शकत.
पुढं
धन्यवाद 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 धन्यवाद.
राजसेवक राजसेवक.
राजसेवक घात झाला, घात झाला, घात झाला. हा आपला बाळ्या बघा ओप्पोचा मोबाईल घेऊन आला. ऍपल आणा, ऍपल ऍपल.
मित्र हो, वरात बिरात झाली, वाजलेत रात्रीचे दोन. सो ब्लॉगचा एंड करतो, जास्त काय बोलत नाही, खूप आवाज बसला वैतागतो. सो चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप मजा केलेली खूप. सो बाय, काय बोलत नाही, दोन वाजले रात्रीचे.